समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज ग्रामपंचायतीचे माजी सदस्य अरविंद बळीराम जाधव तथा अरविंद मामा यांचे सुपुत्र अभिजित आणि पुणे येथील संजय यामनप्पा माने यांची कन्या तनुजा यांचा शुभविवाह पुणे येथे थाटामाटात संपन्न झाला. तर वडूज येथील सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेल्या स्वागत समारंभास सामाजिक, राजकीय तसेच वैद्यकीय व्यावसायिकांनी मोठी गर्दी केली होती. या निमित्तानं उपस्थितांना मामांच्या मोठ्या मित्रपरिवाराची अनुभूती आली. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक NS उर्फ बंडा गोडसे, बाजार समितीचे माजी सभापती अशोकराव गोडसे, विद्यमान सभापती दत्ता पवार, खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रतापराव गोडसे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, चंद्रकांत काळे, भरत जाधव, निवृत्त पोलीस उपायुक्त भारती कुऱ्हाडे, नगरसेवक सचिन माळी, जयवंत पाटील, काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, भाजपचे तालुकाध्यक्ष अनिल माळी, शहराध्यक्ष प्रदीप शेटे, श्रीकांत बनसोडे, अक्षय थोरवे, धनंजय क्षीरसागर, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते, रवींद्र काळे, ज्येष्ठ वैद्यकीय व्यावसायिक doctor BJ Katkar, doctor Shivajirao Kumbhar, doctor Prashant Godse, doctor Dhananjay Khade, doctor Ajit Inamdar, doctor Ashokrao Tasgaonkar, doctor Pravin Chavan, doctor Vishwas Deshmukh, Shrikant Devkar, Rajendra Chavan, Pramod Godse, Sandeep Godse, Shashikant Patole, Jaywant Godse, Sachin Bagal, Rajendra Pawar, advocate Vinod Shinde, Harshvardhan Pandit, Pratik Bedkar, Rajendra Kale, Jaywant Saste, Rohidas Salunke, Popatrao Patil, Suresh Godse, Mohammed Attar, Ashok Kale, Yuvraj Patil, Ashok Raut, प्राध्यापक नागनाथ स्वामी, सच्चिदानंद बनसोडे, अरुण महामुनी, शेखर जाधव, मुन्ना मुल्ला, प्रकाश महामुनी, विनोद लोहार आदींसह शेकडो हितचिंतकांनी नूतन वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. युवा नेते शैलेश बाबा जाधव आणि रणजित जाधव, अमित जाधव, किरण जाधव आणि सहकाऱ्यांनी स्वागत केले. सातारा येथील स्वरानंद गीत मंचाचे विजय मोरे सर आणि सेजल शिंदे यांच्या गीत गायनानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले.
आगतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या स्वागत समारंभाला आपण सर्वजण मान्यवर उपस्थित झालात. या ऐतिहासिक वडूज नगरीमध्ये खऱ्या अर्थानं ग्रामपंचायत काळामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं लोकसेवा केली असे ग्रामपंचायतीचे मागिताचा कार्यक्रम ऐकत आहात. तत्पूर्वी आजच्या या स्वागत समारंभाला या गोड वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी, सदिच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे सातारा जिल्हा मजूर फेडरेशनचे सन्माननीय सचिन सेठ माळी, विद्यमान नगरसेवक वडूज नगर पंचायत वडूज, त्याचबरोबर सन्माननीय
नाम इस पे तेरा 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 कोरा कागज था ये मन मेरा, लिख लिया इस पे तेरा।
सुना आंगन था जीवन मेरा, बस गया।
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर फडतरे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.